नमस्कार, आपल्या बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला तर बघूया आजच्या काही ठळक बातम्या. सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आपण बघत आहोत, आज सकाळपासूनच पावसाने बदलापूर बरोबरच पूर्ण मुंबई शहरामध्ये हजेरी लावलेली आहे. पाऊस हा विश्रांती घ्यायचं नाव घेत नाहीये, त्याचमुळे बदलापूर शहरामध्ये आपल्याला ठिकठिकाणी खड्डे आणि खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी असं परिस्थिती उद्भवलेली दिसत आहे आणि याचाच परिणाम होतो आहे की अपघात हे जास्तीत जास्त वाढत आहे, वाहतूक कोंडी होते आणि भरपूर अशा समस्या उद्भवत आहेत. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे बदलापूर रेल्वे स्थानकाजवळ असलेला भुयारी मार्ग मच्छी मार्केट जवळील हा पूर्णपणे बंद झालेला आहे. त्या भुयारी मार्गामध्ये सगळं असं पाणी तुंबलेलं आहे, पाणी भरलेलं आहे, तरीसुद्धा कुठल्याही नागरिकांना त्या साईडनी त्या दिशेने जाण्याची कृपा करू नये. दुसरे भरपूर असे मार्ग असतात तर त्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता, परंतु भुयारी मार्ग हा पूर्णपणे बंद झालेला आहे. कुठल्याही प्रवाशाची गैरसोय होऊ नये त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही ह्या बातमीला शेअर करू शकता, त्यांच्यापर्यंत फॉरवर्ड करू शकता. तर हा भुयारी मार्ग आपण आता बघू शकतोय, पूर्णपणे पाणी तुंबलेलं आहे इथे आणि भरलेला आहे. तरीसुद्धा नागरिकांची थोडीफार गैरसोय होते, कारण बऱ्याच असे पायी चालणारे नागरिक, त्याचबरोबर हा एकमेव असा थोडासा शॉर्टकट रस्ता आपण बोलू शकतो जिथून पूर्व आणि पश्चिम दोन्ही विभागाला जोडण्याचा हा काम करतो. तरीसुद्धा कोणीही पावसाळ्यामध्ये तरी त्या मार्गातून प्रवास करू नका, कारण ते धोकादायक आहे, खूप जास्त प्रमाणात धोकादायक आहे. चला तर आता बघूया की पुढची बातमी काय येते. सर्वात महत्त्वाची पुढची बातमी म्हणजे कात्रप परिसरामधून येते. कात्रप परिसरामध्ये रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी पाईपलाईन फुटल्यामुळे आपण बघितलं की आज भरपूर अशा जास्त प्रमाणामध्ये तिथं ते पाणी फवारे उडत होते आणि त्याचमुळे दुर्गंधीचं वातावरण ह्या संपूर्ण परिसरामध्ये पसरलेलं होतं आणि हे असे फवारे दुर्गंधीचं परिणाम करताना आपल्याला दिसून आलेले आहेत. तरीसुद्धा घटनास्थळावरती कुठल्याही कोणाचीही तिथं उपस्थिती आपल्याला नाही दिसली. फक्त नागरिक त्या त्रस्त होऊन त्याच्यातून काहीतरी तोडगा काढण्याचं काम करत आहेत. तर ह्या अशा समस्या वारंवार पावसामध्ये उद्भवत असतात, पाईपलाईन ह्या फुटत असतात. बदलापूरकरांसाठी अनेक अशा समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय आणि त्यामध्येच आता पुन्हा एकदा पाईपलाईन फुटण्याची ही घटना आपल्याला समोर आलेली दिसून येते. खरं तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये अशा समस्या ह्या उद्भवतच असतात आणि याच्यावरती पहिलेच काहीतरी तोडगा काढण्यात यावा अशीच नागरिकांकडनं वारंवार विनंती येत आहे. चला तर बघूया आता पुढची बातमी काय आहे. सर्वात महत्त्वाची पुढची बातमी म्हणजे दुबे हॉस्पिटल जवळ असलेल्या आदर्श शाळा म्हणजेच आपण बघितलं नगरपालिकेच्या बाजूला असलेली जी शाळा आहे आदर्श विद्या मंदिर, त्या विद्या मंदिराच्या जवळ असलेले सर्व काही झाडं वगैरे जे आहेत ते अक्षरशः रस्त्यावर पडलेली आपल्याला दिसून येत आहे, तुटून पडलेली आहे. अर्थातच आता पाऊस आहे, पावसाळा आहे, त्यामुळे झाडं वगैरे तुटतात, परंतु ज्या वाढलेल्या झाडांच्या फांद्या आहेत त्या तोडण्याचं काम हे अगोदरच व्हायला हवं होतं, परंतु अजूनही ते झालेलं नाहीये आणि त्याचमुळे त्या भागात भरपूर जास्त प्रमाणात अपघात होण्याचीही शक्यता आहे असं आपण नाकारू शकत नाही. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. शनिवार आणि रविवार दोन्ही दिवसांमध्ये मुलांना शाळेला सुट्टी असणार आहे, विद्यार्थ्यांना सुट्टी असणार आहे. परंतु सोमवारी जेव्हा विद्यार्थी शाळेमध्ये येतील त्यावेळेला त्यांना जर अशा काही प्रकारचा धोका होत असला तर काय करावं असंच मागणी तिथल्या स्थानिक नागरिकांकडूनही करण्यात येत आहे आणि पालकांनीही याच्याबद्दल दखल घेतलेली आहे. तर हे समोरील दृश्य आपण बघू शकतो किती भयानक करणारे आहे. अक्षरशः झाडं इथे पडलेली आहेत आणि आजूबाजूचा परिसर कशा पद्धतीचं वातावरण झालंय आपण हे बघू शकतो. तर काय असेल ती स्थानिक प्रशासनाने याच्याकडे लक्ष देण्यात यावे अशीच वारंवार विनंती करण्यात येते. आपण बघू शकतो इथे MIDC मध्ये कशा पद्धतीने खड्ड्यांचं साम्राज्य हे वाढत चाललेलं आहे. फक्त MIDC एरियाच नाही तर आपल्या बदलापूरमध्ये असलेल्या प्रत्येक ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य हे दिवसांदिवस वाढतच चाललेलं आहे. त्यामुळे खड्ड्यामध्ये बदलापूर की बदलापूरमध्ये खड्डे असा प्रश्न वारंवार आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. त्याचबरोबर विजेची समस्याही अजून सुटलेली नाही आहे. भरपूर अशा विभागामध्ये पाणी समस्या आणि विजेची समस्या ही उद्भवत आहे. जर तुमच्या विभागातही अजूनही अशी समस्या निर्माण होत असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे मतं नक्कीच मांडू शकता. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.